आपण आता थेट समृद्धी महामार्गाने जाणार आहोत. ड्रायव्हर खुश होतो एकदम, नाही का? मग अवघड आहे. तर आम्ही आहोत जालन्यामध्ये आणि इथून आहे ना हा जो रोड आहे ह्या रोडने आपण समृद्धीला जातो. आम्ही समृद्धीला जायचं की सरळ जालन्यात जायचं या कन्फ्युजनमध्ये इथे बसतोय, नाश्ता करतोय. लकी बाबा पण आहे इथे आणि हे काय तुषार सरांचे कॉल चालू आहेत कंटिन्यू. इडली आणि मेदूवडा सुरुवात करा ब्रेकफास्टला. लकी बाबा करा. तुषार सर आम्हाला हे द्या, कंपनी द्या. के बाद तेरे भाई ने भटका दिया एक पोहा और लिंबू पिळके. जालन्यामध्ये आहोत. जालन्यातून आता आम्ही निघतोय, बाहेर जातोय. आम्ही समृद्धी महामार्गाने शेवटी जायचं ठरवलं, चाललो समृद्धी महामार्गाने चाललोय. गाडी निघाली आपली. आपण आता थेट समृद्धी महामार्गाने जाणार आहोत. समृद्धी महामार्गावरती शेवटी पोहोचलो. लखन बाबा अत्यंत खुश आहे कारण शेवटी समृद्धी महामार्गावर आला, ज्याची त्याला खूप बेसब्रीसे इंतजार था. आता एकच विनंती आहे की 80 वरती गाडी लॉक करावी आणि मजबूतवाला ॲव्हरेज त्याने काढून द्यावं, बास हीच एक देवाच्या चरणी प्रार्थना. ये मध्ये ये, ये मध्ये, ये मध्ये, ये मध्ये, उड उड उड. ड्रायव्हर खुश होतो एकदम, नाही का? चकनाचूर झालाय लखनला, अत्यंत दुःख होत आहे. हे चिटकव, काचेला चिटकव. कुठं कंजूशी, पैसे द्यावेच लागणार आहेत. ID दे,
पुढं
ID दे म्हणतोय तो.
नाही नाही, झालं व्हॅलिड.
व्हॅलिड म्हणतोय का? या ठिकाणी आम्ही ह्याला कुठे कुंभमेळ्याला जाताना थांबलो होतो. इथे त्या आठवणी ताज्या झाल्या. इथे आईस्क्रीम खाल्लं होतं. आता मात्र थांबत नाही होत इथे. चालू आहे आणि अशा वेळेला एनर्जी ड्रिंक वरून आम्ही आत्ता सध्या हे हर्बल लाईफचं 24 हायड्रेट ट्राय करतोय. हायड्रेट आहे, ऑरेंज फ्लेवरचं आहे, काही नाही, फक्त पाण्यामध्ये हे टाकायचं, विषय संपला. बाकी याची लेवल हात सेट करतो. हां, हे 24 हायड्रेट फक्त पाण्यात मिक्स करायचं की तुमचं काम झालं. हे पाणी आहे, ह्याच्यामध्ये हे जस्ट आम्ही मिक्स करतोय असं, तर ग्लुकोज मिक्स करतो असं फक्त मिक्स करायचं, that's it.
तो तर किती मोठमोठे डोंगर आहे, हे तर काहीच नाही.
हे अफगाणिस्तानच वाटतंय नाही का? लास्ट टाइम पण ब्लॉगमध्ये मला अफगाणिस्तान वाटलं होतं, आता पण मला तेच वाटतंय.
एवढा मोठा पोकारला डोंगर, रस्ता संपत नाहीये. जिथपर्यंत आमची नजर जाते तिथपर्यंत आम्हाला रस्ता सरळ सरळ दिसतोय.
क्या बात आहे. मग इथे ड्रोन,
त्याला म्हणतात samruddhi mahamarg.
मग इथे ड्रोन अलाउड करायला पाहिजे होते ना?
यस.
कुठले अनमॅन नाही, मॅन ड्रोन येतील ना एक दिवशी.
20चं लिमिट आहे ना? उतरलोय कुठे? कारंजा लाड. गाव कोणतं आहे तर कारंजा लाड. कारंजा लाडला आम्ही आलोय का तर इथे दत्तांचं पवित्र देवस्थान आहे. दाखवतो तुम्हाला आम्ही काय आणि कुठे चाललोय ते.
हे काय करून राहिले सर्व तोंड दाखवून हो इकडे. इकडची लोक तो तिकड तुमच्या पुण्याला बाया झाकून राहिले, ते माणसं तोंड दाखवून राहिले.
ह्या सरळ रोडवरती आहे कारंजा सोळचं मंदिर. आम्ही पण तेच शोधतोय, विचारत विचारत आता चाललोय, मार्गक्रमण करतोय.
सर, तुम्ही विचारून.
इथं मला
दुसरा रोड नाही का मंदिराकडे जायला?
टेम्पल नाही सर, हे गाव छोटं आहे. मोठा बोर्ड लावलेला आहे म्हणे जा तुम्ही.
पण अजून तर मी एकही बोर्ड बघितलेला आहे, मंदिर ह्या दिशेने, मंदिर इथून, मंदिर तिथून.
जी तिथे आहे मी पाहिलं.
एवढं या मंदिरासाठी आपण एवढ्या आत आलोय.
जैन मंदिर असं लिहिलेलं आहे का?
हे जैन मंदिर आहे, हे दत्त मंदिर नाहीये. जय जिनेंद्र लय नमस्कार करा इथून. जय जिनेंद्र म्हणा, जय जिनेंद्र.
ते पुढं काय आहे?
टप्पू सेना इथे येऊन गेली असेल ना एकदम. लखन, उत्तर प्रदेश आठवलं का? ते बघ समोरून गाडी येते. काय आहे का उभीच केली तिकडे?
उभी आहे.
मग जायला रस्ता मिळेल का आपल्याला?
मागं बघा.
कॅमेऱ्यात बघ की.